नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे <clears throat> Barshi रोडला सरस्वती संगीत महाविद्यालयापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी 40 बाय 40 गुंठेवारीने कंप्लीट असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट 1800 रुपये पर स्क्वेअर फूट मालक सांगत आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकते. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला सरस्वती संगीत महाविद्यालय वगैरे आहे, त्या लोकेशनपासून 1 किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर हा 2 रोडचा प्लॉट तारेच कंपाऊंड असलेला विक्रीसाठी आहे. प्लॉटची साईज आहे 40 बाय 40, पूर्व आणि दक्षिण दिशा आहे. 1800 रुपये पर स्क्वेअर फूट रेट मालक सांगत आहेत. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल. आपलं ऑफिस आहे अवसर रोडला, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी दाखवण्यात येईल. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. खूप सुंदर गुंठेवारी आणि लेटेस्ट गुंठेवारी झालेला हा खुला प्लॉट आहे. लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. या ठिकाणी बघू शकता, हे तारेचं कंपाऊंड केलेलं आहे, पूर्व दिशा आहे. सरस्वती संगीत महाविद्यालयापासून पुढे गेल्यानंतर अर्धा किलोमीटर अंतरावर.